झाडांचा आणि निसर्गाचा संबंध खूप जवळचा आहे. या पृथ्वीवर जगण्यासाठी लागणारी हवा आणि पाणी हे झाडांवर अवलंबून आहे. मात्र मनुष्य प्राणी हा इतका स्वार्थी बनला आहे की जगण्यासाठी अगदी मोफत मिळणाऱ्या ऑक्सिजनचे साधन स्वतःच्या हाताने संपवत आहे. अशीच काहीशी घटना सिन्नरच्या शहरालगत असलेल्या उद्योग भवन समोरील माळेगाव औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत घडली. गेल्या अनेक वर्षापासून अगदी डौलाने उभे असलेल्या सुमारे पंचवीस ते तीस वृक्षांची विनापरवाना कत्तल करून सिन्नरकरांना होणाऱ्या पाणीपुरवठा पाईपलाईन देखील फोडण्यात आली. माणसाकडे विकासाच्या नावाखाली अनेक यंत्र आहेत, ज्याद्वारे तो कित्येक वर्ष जगलेला वृक्ष एका दिवसात नेस्तनाबूत करू शकतो. असेच या परिसरात पांगारकर बंधूंचे टॉप कार या शोरूम शेजारी असलेले अनेक झाडांपैकी सुमारे पंचवीस ते तीस झाडे विनापरवाना कटरने कापले असून याबाबत येथील छावा माथाडी व जनरल कामगार युनियनचे महाराष्ट्र राज्य सेक्रेटरी ॲडव्होकेट मयूर पांगारकर यांनी नाराजी व्यक्त करत त्यांनी या कृत्याचा निषेध व्यक्त केला आहे आणि छुप्या पद्धतीने विनापरवाना झाडांची कत्तल करणाऱ्या नराधामांकडून सिन्नरकरांना होणाऱ्या पाईपलाईनचे देखील नुकसान झाल्याने सिन्नरकरांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागल्याने पांगारकर यांनी तात्काळ सिन्नर नगर परिषदेला संबंधितांवर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी निवेदन दिले आहे. तसेच विनापरवाना झाडांची कत्तल प्रकरणी वन विभाग व सिन्नर पोलीस ठाण्यातही निवेदन देण्यात आले. या प्रसंगी छावाचे मराठी माथाडी व जनरल कामगार युनियनचे राज्य सेक्रेटरी ॲडव्होकेट मयूर पांगारकर, जिल्हाध्यक्ष शंकर पडोळ, आशिष राजातर, रोहन सेंगर आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मयूर पांगारकर, छावा मराठी माथाडी व जनरल कामगार युनियनचा सेक्रेटरी. आज सिन्नर येथे माळेगाव एम I D सीमध्ये प्लॉट नंबर ओपन स्पेसचा आठ क्रमांक हा प्लॉट नंबर आहे आणि यामध्ये आज इथे पंचवीस ते तीस मोठे मोठे पंधरा वीस वर्षाची झाडं या ठिकाणी उभी होती आणि एका दिवसात काल कोणीतरी व्यक्तींनी कोणतीही परवानगी न घेता एम I D सीची तसेच नगर परिषदेची कोणतीही परवानगी घेतलेली नाही आणि येथली आपण बघू शकता सर्व जी काही झाडे आहेत ती सर्व झाडं यांनी कत्तल केलेली आहेत. म्हणजे कोणीतरी येतं आणि विदाऊट परवानगी एम I D सीची सुद्धा नाही आणि नगर परिषदेची सुद्धा नाही, पोलीस स्टेशनची नाही, अशा प्रकारे या सर्व झाडांची कत्तल होते आणि ती कत्तल करताना इथे आपल्यासोबत याचे एम I D सीचे नगर परिषदेचे गवळी साहेब आहेत, ते पाणी पुरवठ्याचं काम बघता. इथून पाणी पुरवठ्याची एक लाईन जाते, पाईपलाईन, ती लाईन सुद्धा त्यांनी ते झाडं तोडताना जेसीबी लावून तोडून टाकलेली आहे. त्यामुळे काल पूर्ण दिवसभर येथील सिन्नरच्या सर्व नागरिकांची गैरसोय झालेली आहे.
नागरिकांची गैरसोय झाली. पाणी पुरवठा झाला नाही.
त्यामुळे या सर्व जे काही रॅकेट आहे, जे काही लोक सांगतात की ही जमीन आम्ही आमची आहे, परंतु ही पूर्ण जमीन ही एम I D सीच्या मालकीची आहे आणि त्यावरती कोणीतरी रात्रीतनं जे काही पंचवीस ते तीस झाडं होती, मोठ्या मोठ्या स्वरूपातली झाडं कोणी येऊन तोडून टाकतं, तसेच शासकीय मालमत्तेची नासधूस करतं. शासकीयची पाणी पुरवठ्याची पूर्ण जी पाईपलाईन होती त्यांची पाईपलाईन सुद्धा तोडून टाकतं, नासधूस करतं. तर त्या बाबतीत पोलिसांनी कठोर कारवाई होणं गरजेचं आहे की कोणी येईल नाहीतर नाशकामध्ये, सिन्नरमध्ये आणि कुठलीही झाडं तोडून टाकतील. हाच प्रकार आपण एक ठिकाणी म्हणतो की कुठेतरी झाडे जगवा, झाडे वाढवा, आणि जर दुसरीकडे अशा प्रकारच्या झाडांच्या कत्तली होत असतील आणि मोठ्या मोठ्या प्रकारची झाडे झुडपं कुठेतरी धनदांडग्या लोकांकडून सिन्नरच्या तोडली जात असतील तर हे साफ चुकीचं आहे आणि तेही कुठल्या परवानगीशिवाय ही झाडं तोडली जातात. आता या ठिकाणी आपले अधिकारी पण आहेत, त्यांनाही आपण विचारू शकतात की या प्रकारे कसं झालंय, इथे काय कशा प्रकारे वृक्षांची तोड झाली आहे. याबद्दल शासनाने गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर संबंधित व्यक्तींवरती गुन्हे दाखल करावे आणि तात्काळ कडक कारवाई करावी, अन्यथा छावा मराठी माथाडी जनरल कामगार युनियन व छावा संघटनेकडनं येथे मोठ्या प्रकारचा एक जन आंदोलन या झाडांसाठी उभं करण्यात येईल. आज इथे झाडांचं नुकसान झालंय, असंच पुन्हा होऊ नये यासाठी आम्ही सदैव कार्यरत राहू.
म्हणजे मी ड्युटीला आलो सकाळी. मी सिन्नर नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आहे. मी इथं कामाला आलो सकाळी, तर इथं झाडं तोडले होते, वीस पंचवीस झाडं तोडले होते. आणि नगरपालिकेची पाईपलाईन, जी नगरपालिकेची लाईन आहे मेन गावठा भागातली, ती लाईन तुटली असल्यामुळं मी ज्या अधिकारी मॅडमला फोन केला. मॅडमला सांगितलं असं असं झालेलं आहे, म्हणे काय कोणाकोण झालेलं आहे. मॅडम म्हणे ज्या जागेचा मालक आहे त्यांनी त्याच्याकडून झालेले आहे. नंतर मग त्यांच्याकडून कारवाई करून घेऊ म्हणे आपण. काल नाही, आज सकाळी आम्ही ड्युटीला आलो जेव्हा आम्हाला कळालं काल झाडं होते, आज झाडं नाही.
मी समाधान विनायक पगार, टॉपकार येथे कामाला आहे. आमच्या शेजारी शोरूम शेजारी काल वीस पंचवीस तीस झाडं तोडण्यात गेली. आमचे पाईपलाईन पण तोडली. याच्या आधी अगोदर झाडे होती, काल दुपारनंतर झाडं तोडले गेली.
कशी तोडली? जेसीबी लावून?
नाही, मशीन लावून. मशीन होतं त्यांच्याकडं, कटर कटर मशीनने तोडले गेलं.
कटर मशीन.
नाही, त्यांचे माणसं येल होते, ते नऊ आठ नऊ माणसं होते.